शेतकरी मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायचं आहे मित्रांनो की Mahadbt तुम्ही जे अर्ज केलेत, कृषी यांत्रिकरण असेल, कांदा चळा असेल, ते ड्रीप असतील किंवा एम I D एचमधल्या कोणत्या योजना असेल या, तर त्यासाठी आपला जो अर्ज आहे आपला वेटिंग लिस्टमध्ये किती नंबरला आहे किंवा आपल्या अर्जाची सद्यस्थिती काय आहे, निधी वितरण झालं आहे का, हे सर्व आपण ह्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. ते कशा पद्धतीने आपण पाहू शकतो ते आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये माहिती घ्यायची आहे. तर काय करायचं आपल्याला ह्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आणि आपल्याला टाकायचं की नवीन इथं टॅब ओपन करू, ह्या तीन डॉटवर क्लिक करून तर अशा पद्धतीने आपल्याला पेज दिसतं. त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे Mahadbt farmer log in. बा या ठिकाणी आपलं आधीच केलेले, त्यावर क्लिक करतो फक्त. तर अशा पद्धतीचं आपल्याला पेज दिसतं Mahadbt farmer log in. ते क्लिक केलं की हे पेज दिसतं आपल्याला. तर ओके बटन क्लिक करू आपण. तर बघा ह्या ठिकाणी आपल्या अर्जाचे आपण काय काय पाहू शकतो. तर अर्जाची सद्यस्थिती काय आहे ती तपासता येते आपल्याला. निधी वितरित यादी ही पण पाहता येतं. शेतकऱ्यांनी केलेल्या अर्जाची तारीख व वेळेनुसार क्रमवार यादी किती ते जर पाहायचं म्हणलं तर यातनं आपण पाहू शकतो. Mahadbt प्रथम अर्ज प्रथम प्राधान्यानुसार निवड यादी तेही सर्च करतात आपल्याला. आणि Mahadbt प्रथम अर्ज प्रथम प्राधान्यानुसार प्रतीक्षा यादी, समजा आपण वेटिंग लिस्ट यावर जर क्लिक केलं म्हणजे प्रत्यक्ष यादीवर क्लिक जर केलं आपण तर ते कशा पद्धतीने आपल्याला पाहायचं. तर काय करायचं आहे, फक्त बेसिक माहिती भरायची, चार ते पाच फक्त माहितीची. तर बाब प्र बाब प्रकार म्हणजे बाब म्हणजे काय, तर कृषी यांत्रिकरणामधून केला अर्ज तुम्ही का फलोत्पादनमधून बघायचं आहे. त्यानंतर सिंचन साधने सुविधांमधून अर्ज केला, मग ड्रीपसाठी असेल तर सिंचन साधने निवडा, कांदा तळासाठी असेल तर फलोत्पादन किंवा आपल्या फळबाग असेल तर फलोत्पादन निवडायचं. आणि कृषी यांत्रिकरण कुठल्या अवजारासाठी केलं असेल तर यांत्रिकरण निवडणार तुम्ही. तर आपण कृषी यांत्रिकरणासाठी बघू. त्यानंतर लक्षांक स्तर, तुम्हाला जिल्हा लेवल पाहायचं आहे, तालुका लेवल, तालुका लेवल आपला किती नंबर आहे ते नाव आपल्याला कळतं. इथं जिल्हा आपल्याला निवडायचा. त्यानंतर आपल्याला तालुका निवडू शकतो आपण इथून. त्या ठिकाणी आपण तालुका आपला निवडू आणि गाव आणि शहर किंवा आपलं काय असेल ते गाव आपण या ठिकाणी सिलेक्ट करायचं आपल्याला. आणि खाली शोधा किंवा सर्च ऑप्शन येईल काय झालं मग तो ऑप्शनवर क्लिक करायचं. बघा या ठिकाणी पी डी एफमध्ये पी डी एफ डाउनलोड करता येते. या ठिकाणी जे जे शो एंट्रीज, इथं तुम्ही एका वेळी तुम्हाला किती पाहिजे आहेत म्हणजे एका पेजवर, तर आपण शंभर करू. आणि या ठिकाणी आपण सर्च नावाने हे करू शकतो. समजा एखादं आपण इथं सर्च नाव केलं पवार, बघा या ठिकाणी लगेच आपलं जे नाव आहे ते नवीन अनुक्रमांक चार, चार नंबरला आपण वेटिंग लिस्टला आहे. इथं मग शेतकऱ्याचं नाव आहे त्या ठिकाणी अर्ज क्रमांक आला आला जातो, जिल्हा, तालुका, गाव हे सर्व या ठिकाणी माहिती देवा. कोणत्या योजनेसाठी आपण अर्ज केला आहे, कोणत्या योजनेमधून, त्या घटकाचं नाव संपूर्ण योजनेचं वर्णन येतं सगळं, आणि त्या योजनेला अनुदान किती, अनुदानाची रक्कम किती ती पुढं येते सर्व. आणि पुढं आपण अर्ज कधी केला आहे तर दहा एक एकवीसला अर्ज केलेला, ते सुद्धा अर्जाची या ठिकाणी माहिती येते. तर अशा पद्धतीने आपण तर अशा पद्धतीने आपल्या अर्जाची आपण सद्यस्थिती तपासू शकतो किंवा वेटिंग लिस्टमधला नंबर पाहता येतो. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून सांगा. लाईक आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून जे नवीन नवीन व्हिडिओ मी अपलोड करतो त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येते. तर धन्यवाद मित्रांनो.